हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत पुन्हा एकदा नवीन अशी रेसिपी शेअर करणार आहे. तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे बनवणार आहे आज सुरणाची कापा. कापा कशी बनवतात, सुरणाची कापा कशी बनवतात, तर त्यासाठी मी इथे आधी पहिल्यांदा सुरणामध्ये दोन प्रकार असतात, एक लाल कलरचा असतो आणि एक असा व्हाईट कलरचा असतो. तर कोणताही तुम्ही घेतलात तरी चालेल, दोन्ही सुरण घेतला तर सेमच खास तर असते सुरणाला थोडीशी. तर मी सुरण मस्त असं वरतून साल काढून घेतली आणि बारीक बारीक असे मस्त छोटे छोटे असे पातळ स्लाइस करून घेतले, जे की आपण बटाट्याची कापा बनवतो ना तशाच पद्धतीने कापा करून घ्यायची अशी पातळ. तर ही एका ह्याच्यामध्ये काढून घेतली, स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत, परातीमध्ये काढून घेतली. त्याच्यामध्ये आता आगूळ टाकलेलं आहे, कोकमाचा आगूळ टाकलेला आहे. तुम्ही लिंबूचा रस टाकला तरी चालेल, कोकमाचा आगूळ होता त्याच्यामुळे मी आगूळ टाकलं. आणि चांगलं असं मस्त पूर्ण जे सगळे आपण जे कापा करून घेतलेले आहेत ना, तर त्याला पूर्ण असा आगूळ लावून घ्यायचा चांगला असं, कारण की सुरणाला थोडीशी खाज असते. ज्यावेळेला आपण भाजी बनवतो त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये कोकम टाकतो. तर इथे मी आज कापा बनवणार आहे म्हणून आगळ टाकलेलं आहे, आगूळ टाकून घेतलं. तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, आधीच थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. तर चवीनुसार मीठ टाकून घेते. नंतर जर वाटलंच तर आपण टाकू शकत नाही, त्याच्यामुळे कसं तुम्ही अंदाजानुसार मीठ टाका, तुमच्या अंदाजानुसार. तर हे मी थोडंसं आता 10 ते 15 मिनटं रेस्ट करायला ठेवून देते. चांगलं मीठ पण लावून घेणार कापांना आणि 10 ते 15 मिनटं थोडंसं ठेवून देणार. तर 10 ते 15 मिनटं तिकडे मी ठेवून दिलेलं आहे. आणि इकडे मी आता जे आपण फ्राय करणार आहे तर त्याचं इथे मी सगळं काढून घेते. म्हणजे आपण मच्छीला जे सगळं वापरतो ना, म्हणजे रवा, त्यानंतर तांदळाचं पीठ, तर तसंच इथे सगळं घेणार आहे. लाल मसाला, मालवणी मसाला आणि हळद घेणार आहे, ही गावची हळद आहे. आणि मीठ तर आपण ऑलरेडी लावून घेतलेलं आहे आधी. आणि हे सगळं मिश्रण आता मिक्स करून घ्यायचं. थोडंसं रवा जास्त टाकायचा, म्हणजे क्रिस्पी कुसकुशीत आणि कुरकुरीत अशी होतात सुरणाची कापा. हे सगळं एका साईडला ठेवून देते. तर इकडे 10 मिनटं झालेली आहेत. तर आता इथे मी ही कापं चांगली मुरलेली पण असतं, म्हणजे मीठ पण लागलेलं आहे. त्यानंतर इथे गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, तवा ठेवून घेतला, डोशाचा तवा आहे हा. तुम्ही चपातीचा तवा वापरला तरी चालेल. तर त्याच्यावरती मी तेल टाकून घेते. तवा चांगला गरम झाल्याच्या नंतर तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर ही जी कापा घेतलेली आहेत, ही जी बारीक बारीक स्लाइस करून घेतलेली आहे, तर ती आता मी याच्यामध्ये आलटून पलटून अशी थोडीशी लावून घेणार त्याला. रवा आणि जे तांदळाचं पीठ आहे तर ते लावून घेते, म्हणजे आपण जशी मच्छी फ्राय करतो ना तर त्याच पद्धतीने. आणि आता मार्गशीर्ष आहे त्याच्यामुळे मच्छीचं नाव का नको काढायला. तर इथे मी सगळे असे ही जी सगळी कापा आहेत ना तर ती सगळी डीप करून तव्यावरती भाजून घेते. तुम्ही शॅलो फ्राय केलात तरी चालेल, म्हणजे शॅलो फ्राय करते मी, आणि तुम्ही इथे पूर्ण फ्राय केलात तरी चालेल, म्हणजे तळून काढलात तरी चालेल. तर इथे थोडंसं वरतून आणि तेल घालून घेते. सगळी कापा अशी एका तव्यावरती ठेवलेली आहेत. चपातीच्या तव्यावरती थोडीशी नंतर दुसऱ्या बाजूला ठेवेन, थोडी उरलेली आहेत ती. तर चपातीच्या तव्यावरती पण चांगली होतात कापा. आणि एक 5 ते 7 मिनिटानंतर स्लो गॅसवरती ठेवायची, त्यानंतर परत पलटी करून घ्यायची, दुसरी बाजू शेकून घ्यायची चांगली मस्त अशी. आणि आंबट आणि आंबट अशी तिखट चांगली लागतात, म्हणजे आपण याच्यामध्ये कोकम टाकलेलं आहे त्याच्यामुळे कशी थोडीशी आंबट चव येणार. तरी अशा पद्धतीने मस्त अशी आपली रेडी झालेली आहेत कापा. परत एक 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून ठेवलात तरी चालेल, पण असंच ठेवलात तरी काय हरकत नाही. तर इथे मी आता गॅस बंद करून घेते. टोटली आपल्याला 10 मिनिटं लागले, म्हणजे एका बाजूने 5 मिनिटं, दुसऱ्या बाजूने 5 मिनिटं. तर अशी इथे झटपट अशी 10 मिनिटांमध्ये होणारी. तर इथे गॅस बंद करते आणि मस्त अशी आपली इथे कापा रेडी झालेली आहे. तर टिश्यू पेपर घेतले, टिश्यू पेपरवरती कापा काढून घेते आणि गरम गरम खायला एक नंबर लागतात. नुसती डाळ भात असेल ना आणि कापा जरी सुरणाची बनवलं तर छान लागतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगा की कशी झालेली आहेत आणि तुम्ही पण ट्राय करा सुरणाची कापा.